हे बघा किती छान झालेले आहे, लेयर्स पण भरपूर आलेले आहे आणि अगदी क्रिस्पी झालेले आहे. एक तोडून दाखवते तुम्हाला, अजिबात तेलकट झालेले नाहीये. हे बघा, हे दोन स्नॅक्स मी सजवलेले आहे, किती छान दिसत आहे. चव खूप छान आलेली आहे, अतिशय उत्तम झालेले आहे, अगदी हॉटेलसारखे लागत आहेत आणि झटपट अगदी 5 मिनिटात तयार होतात हे. असे जर स्नॅक्स तुम्ही बनवले तर मुलं आवर्जून खूप आवडीनं खातील, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चहासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि अगदी आठवडाभर सुद्धा हे चांगले राहू शकतात. तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा घरात लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना खूप खूप आवडतील. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आता हे टेस्टी स्नॅक्स बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला राहिलेल्या पोळ्यापासून नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे राहिलेल्या पोळ्या घेतल्या आणि त्याचे काप करून घेते. हे बघा, असे कट करून घेतले मी. अगदी कमी वेळात हा नाश्ता तयार होते. एक वेळ नक्की करून बघा. जास्त काही साहित्य लागत नाही याला. तेल गरम झालेलं आहे. हे पोळी तोडून घेते मी कापलेली. बदामी कलरवर तोडून घ्यायची, जास्त पांढरी नाही राहिली पाहिजे आणि जास्त जळली पण नाही राहिली पाहिजे, तेव्हाच याला खरी टेस्ट येते. हे अशी होऊ द्यायची, म्हणजे खायला खूप मस्त कुरकुरीत लागते. अजून एक तळून दाखवते. असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशी झालेली आहे, काढून घेते. असे सर्व तोडून घेते. असे मी क्रिस्पी कुरकुरीत स्नॅक्स तळून घेतले. याला आपण स्नॅक्स म्हणू शकतो. हे आता कसे सजवायचे ते मी तुम्हाला सजवून दाखवते. हे बघा, पूर्ण तळून झालेले आहे. एक मी तुम्हाला तळून पण दाखवते, किती क्रिस्पी झालेले आहे. अजिबात तेलकट झालेले नाहीये. आता हे खायचे कसे, चला तर मी आता तुम्हाला सजून दाखवते. त्यासाठी 2 खस्ते घेते.
आता हे मी स्नॅक्स तुम्हाला दोन प्रकारे सजवून दाखवते. पहिले दही वापरून सजवूया. भरपूर दही टाकायचं. हे फेटलेलं दही आहे मी. बारीक चिरलेला कांदा, लाल तिखट. हे तिखट जास्त तिखट नाही, फिक्क आहे म्हणून मी जास्त टाकलं. मीठ टाकते आणि थोडीशी जिरं पावडर, हे भाजलेले जिऱ्याची पावडर आहे आणि बारीक शेव, कोथिंबीर. बघा किती छान दिसते, हॉटेलमधल्या खस्त्यासारखाच दिसते ना. आता दुसरा सजवूया. आता हे खटाई वापरून मी सजवते. हे चिंचेची चटणी आहे, आंबट गोड अशी चटणी आहे, खूप टेस्टी लागते. चमच्यानं सगळ्या बाजूने लावून घेते ही खटाई. भरपूर बारीक चिरलेला कांदा, भाजलेले जिऱ्याची पूड, लाल तिखट, मीठ आणि भरपूर शेव, वर कोथिंबीर. असे हे स्नॅक्स सजून तयार झालेले आहे. बघा किती छान दिसत आहे आणि चवीला पण खूप मस्त झालेले आहे. तुम्ही लहान मुलांना सजवून देऊ शकता किंवा चहाच्या आधी सुद्धा आपण खाऊ शकतो. असे हे स्नॅक्स तुम्ही नक्कीच एक वेळ करून बघा आणि तुम्हाला आवडले का नाही आवडले हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असे छान छान चटपटीत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.